भीमथडी यात्रेत Sharad Pawar दाखल झालेत.
भीमथडीने खरंच आम्हाला
ही दृश्य आहेत भीमथडी यात्रेची. ही यात्रा म्हणजे वेगवेगळ्या भागातून असलेल्या त्या त्या ठिकाणच्या उत्पादनांचं किंवा शेतीविषयक वस्तू निर्मितीचं एक प्रदर्शनाचं एक साधन असतं. बचत गटांसाठी ही भीमथडी यात्रा खूप महत्त्वाची असते आणि याच भीमथडी यात्रेत आत्ता सध्या Sharad Pawar पोहोचलेले आहेत. या यात्रेची वेगवेगळ्या स्टॉल्सना ते भेट देतील आणि त्यापैकीच एका स्टॉलच्या एका महिला बचत गटाच्या महिलेशी ते आत्ता सध्या संवाद साधतायत. त्यांच्या उत्पादनांची, त्या बचत गटानं निर्मिती केलेल्या वेगवेगळ्या वस्तूंची माहिती ते जाणून घेत आहेत. तर या ठिकाणी माध्यमांशी ते संवाद साधतायत का याकडे खरं तर लक्ष असेल. मात्र सध्या भीमथडी यात्रेत या संपूर्ण यात्रेची पाहणी, यात्रेच्या वेगवेगळ्या स्टॉल्सना ते भेट देत आहेत. यात्रेत महिला बचत गटांनी आणलेल्या वस्तूंचं, वेगवेगळ्या कृषीविषयक उत्पादनांचा पाहणी Sharad Pawar करतायत.